नाही, पण हा विषय जेव्हा समोर आला त्यामधून त्यावेळेला एक आतमधून विचार आला की तुला तुझ्या आईची सेवा करता आली नाही म्हणून काय झालं. या कार्याच्या माध्यमातून प्रत्येक गर्भवती त्या होणाऱ्या आईची सेवा करण्याची मला संधी मिळणार होती आणि तो पर्पज मला मिळाला.
एक्झॅक्टली.
तुम्हारा कुछ खाली हाथ जाएगा.
आतली आत आया है, खाली हात जाएगा.
सो जीवन मिला है तो इस जीवन में से आप एक ही काम कर सकते हैं और वो काम है आप लेकर नहीं देकर जा सकते हैं. आणि जायचे what ever जिथे कुठे जाईल जे आहे माझ्याकडे हे आहे, म्हणजे ती खरी श्रीमंत आहे.
एक्झॅक्टली. माणसं, फळं, जे काही असेल, जे काही शेतात पिकलेलं असेल. हा,
आज माणूस खऱ्या अर्थानं पैशानं श्रीमंत झालेला दिसतो, पण हे जे कल्चर आणि एक मातृत्व, आपुलकी, प्रेम हे जे होतं ना, ती प्रेमाची श्री श्रीमंती, ती आपुलकीची श्रीमंती कुठेतरी हरवलेली जाणवते.
हो, आपुलकी हरवली आहे. एक्झॅक्टली. नमस्कार. तर आजच्या या थेट टॉकच्या आपल्या जर्नीमध्ये आपल्याशी थेट बोलायला येत आहेत ज्यांनी जगभरातून अठरापेक्षा जास्त देशांमध्ये गर्भसंस्कार पोहोचवले. त्यांनी फक्त गर्भसंस्कार पोहोचवले नाही तर विचार पोहोचवले. त्या मानसिकतेमध्ये गर्भवती महिलेच्या आपल्या बाळाला सक्षम, सदृढ आणि खंबीर बनवण्याचं बाळकडू पेरलं. त्यांचं नाव आहे डॉक्टर विष्णू माने. बरोबर ऐकलं, तेच ते ज्यांनी माझंही आयुष्य घडवलंय आणि ज्यांच्यामुळं माझ्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी मिळाली आहे. सो चला तर मग Thet Talk करायला. तर इंजिनिअरिंगमधून थेट गर्भसंस्कारांकडे कसं?
इंजिनिअरिंगमधून गर्भसंस्कारांकडे कसं? चोवीस वर्ष जो विषय मी अनुभवला, अभ्यासला, ज्या विषयाचे आपण म्हणतो ना की पॅशन, जो पॅशन आपण म्हणतो ना, तर ती पॅशन होती आणि पॅशन मला ओळखायला वेळ लागला.
ओके,
खऱ्या अर्थानं गर्भसंस्कारांकडे का वळलो? दोन हजार वीस साली लॉकडाऊन सुरू झाले आणि त्याच्या आधी तेरा वर्ष टीनेजर डेव्हलपमेंटसाठी आपण काम करत होतो.
बरोबर.
सो टीनेजर्सचं काम करत असताना मुलांच्या समस्या आणि मुलांच्या समस्यांना घेऊन चिंतित असणारे पालक, जन्माला घालेपर्यंत प्रत्येक आई वडील एक्सायटेड आहे, पण जन्माला आल्यानंतर त्यांच्या समस्या आणि त्यांच्या प्रॉब्लेम्सला बघून मात्र पालक परेशान आहे. आणि मग ही परेशानी का, याच्याबद्दलचा अभ्यास करत असताना डॉक्टर स्टीफन रीप यांचा एक रिसर्च मिळाला इस्रायल या देशाबद्दल. डॉक्टर स्टीफन रीप म्हणतात की अवघा एक करोड चाळीस लाख लोकसंख्या असणारा हा देश पण आज अवघ्या जगावरती राज्य करतोय. याचं कारण की इथले प्रत्येक जन्माला येणारं बाळ हे तिथली आई नऊ महिन्यांचा प्रवास आणि प्रयास करून हुशार आणि बुद्धिमान बनवूनच जन्माला घालते आणि म्हणून तिथं जन्मलेलं प्रत्येक बाळ, प्रत्येक व्यक्तिमत्व काहीतरी वेगळं आहे. म्हणजे आईचा जो काही प्रयास आहे नऊ महिन्यांच्या या प्रोसेसमधला तो खूप महत्त्वाचा आहे, हे त्याच्यातून कुठेतरी लक्षात आलं. म्हणजे मी टाटा मोटर्स फाउंड्रीला काम करत असताना आम्ही कास्टिंग बनवायचं आणि कास्टिंग बनवत असताना मी प्रोसेस ऑडिटला होतो, क्वालिटी ॲश्युरन्स डिपार्टमेंटला होतो. आणि त्यामुळे माझ्या एक लक्षात आलं आलं की प्रत्येक कास्टिंग बनत असताना प्रोसेस खूप महत्त्वाचे आहे. थोडे जरी व्हेरिएशन्स आले तर बनणाऱ्या प्रोडक्टमध्ये डिफेक्ट निर्माण व्हायचे.
आणि एक्झॅक्टली मला इथेच क्लिक झालं की जन्माला येणारं प्रत्येक बाळ हे उत्कृष्ट जन्माला येऊ शकतं, पण त्यासाठी ती प्रोसेस फॉलो केली गेली पाहिजे. जसं इस्रायलमध्ये जी प्रोसेस फॉलो केली जाते तशीच प्रोसेस आपल्याकडे सुद्धा फॉलो केली गेली पाहिजे आणि आपल्याकडं याच प्रोसेसला Garbhsanskar नावानं संबोधलेलं आहे.
Yes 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 आणि अगदी बरोबर सर, एक्झॅक्टली हीच आपलीच कन्सेप्ट आहे. प्राचीन काळामध्ये आपल्या वेदांमध्ये गर्भसंस्कारांचा ठळक शब्दांमध्ये उल्लेख आहे. म्हणजे आपल्याकडे सोळा संस्कार आहेत आणि हां त्याच्यापैकी एक महत्त्वाचा संस्कार म्हणजे गर्भसंस्कार आहे.
सोळा संस्कार आहेत.
आणि आजकाल आपणच ह्या गर्भसंस्कारांना विसरत चाललोय आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज तुम्ही जे काही करताय ते अगदी मोलाचं आणि भाग्याचं काम करताय. जसं की तुमचे व्हिडिओज यूट्यूबला आहेत आणि त्या माध्यमातून हजारो महिला जगभरातून, फक्त भारतातून नव्हे, महाराष्ट्रातून नव्हे, पुण्यातून नव्हे, नाहीतर कोल्हापूरमधून नव्हे, तर जगभरातून अठरापेक्षा जास्त देशांमध्ये आज या गर्भसंस्कारांचा बोलबाला सुरू आहे. सो याबद्दल तुम्हाला काय फील होतंय? म्हणजे एकतर स्कूलमध्ये तुम्ही शाय होता, तुमचं कल्चर वेगळं होतं आणि मग त्यानंतर तुम्ही आज एवढी हजारो माता तुम्हाला ब्लेसिंग्स देत आहेत, तर काय फिलिंग आहे?
खऱ्या अर्थानं मला त्या दिवशी पर्पज मिळाला. म्हणजे इस्रायलचं उदाहरण समोर आलं आणि मग लक्षात आलं की हा अवेअरनेस आज आपल्या देशात नाही आहे आणि तो अवेअरनेस प्रत्येक आईला पर्यंत आईपर्यंत पोहोचवला पाहिजे.
हां,
नेहमी कुठेतरी एक खंत असायची की मी माझ्या आईसाठी काही करू शकलो नाही, पण हा विषय जेव्हा समोर आला त्यामधून त्यावेळेला एक आतमधून विचार आला की तुला तुझ्या आईची सेवा करता आली नाही म्हणून काय झालं. या कार्याच्या माध्यमातून प्रत्येक गर्भवती त्या होणाऱ्या आईची सेवा करण्याची मला संधी मिळणार होती आणि तो पर्पज मला मिळाला.
एक्झॅक्टली. आतून ती तळमळ होती.
सो तळमळ होती. आणि म्हणतात ना की एक आवाज म्हणजे खऱ्या अर्थाने एक जेन्युइन तुम्ही जेव्हा काम करायचा निर्णय घेता, शाहरुख खानचा एक डायलॉग आहे की तुम्ही जिस चीज को दिल से चाहो तो पूरी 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 जन्नत कायनात पूरी कायनात उसके लिए काम करना शुरू कर जुट जाती है.
अगर किसी चीज को सच्चे दिल से चाहो तो उस चीज को आपको मिलाने की पूरी कायनात <laughs> जुट जाती है या एक हो जाती है.
सो एक्झॅक्टली माझ्या बाबतीत तसंच झालं.
एक्झॅक्टली.
गर्भसंस्कार करायचं किंवा या गर्भवती मातेला मदत करायचं असा निर्णय घेतला आणि त्या हेतून या कार्याची सुरुवात झाली आणि बघता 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 म्हणजे निसर्गच या कार्यासाठी मला मदत करायला लागला. डॉक्टर जुडत गेले, लाखो महिला जोडल्या गेल्या आणि एक स्वप्न पाहिलं की हे स्वप्न असं की जर इस्रायल करू शकतं या प्रोसेसला फॉलो करून, तर माझंही स्वप्न आहे की येणाऱ्या पंधरा वर्षात भारतात निर्माण होणारे भारतरत्न आणि नोबल विनर्स या जी एस सी फॅमिलीमधून होतील.
आणि आज लाखो महिला, हां हां, why not you, वा, what a thought.
आणि या प्रेरणेनं ही कार्याची सुरुवात केलेली आहे आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या पंधरा वर्षात भारतात एक अशी वेगळी पिढी तयार होईल, अशी वेगळी युवक आणि युवती तयार होतील जे भारताचं प्रतिनिधित्व करतील, जगामध्ये वेगळा ठसा उमटवतील.
Yes, एक्झॅक्टली. सरांच्या बोलण्यातून मला ते एक डायलॉग आठवतोय ज्यामध्ये असं म्हटलं जातं की यशस्वी कोण होतो? जो योग्य निर्णय तो घेतो तो नव्हे, तर घेतलेला निर्णय योग्यच कसा आहे हे सिद्ध करून दाखवतो तो यशस्वी. आणि खऱ्या अर्थानं आज सर यशाच्या उंच शिखरावरती आहेत. म्हणजे फक्त गर्भसंस्कार किंवा या गोष्टींवरती लिमिटेड, सीमित राहिलेले नसून ते एक उद्योजक आहेत आणि आणि आज हजारो लोकांच्या आयुष्यामध्ये त्यांनी परिवर्तन घडवून आणलेलं आहे. आणि सर, माझा पुढचा प्रश्न किंवा माझा मुद्दा बोलण्याचा आपला असाच आहे की आजकाल युवक युवकांना सगळ्या गोष्टी इन्स्टंटली हव्या आहेत. आईवडिलांशी मग भांडून का होईना ते इन्स्टंटली त्यांच्याकडून करून घेणार. आणि मग तेरा वर्ष आपण जे काही कार्य केलं आणि त्यानंतर मग त्यातूनच आपण एकत्रितरित्या दिशा नावाने एक का चालू केलंय.
दिशा चालू केला आपण.
सो युवकांबद्दल तुम्हाला आज काय तुमचं ठाम मत आहे किंवा युवकांबद्दल काय बोलायचं आहे?
खऱ्या अर्थानं ना प्रत्येक व्यक्तीकडे पोटेन्शियल आहे. जन्माला आलेल्या या बालकाकडे सुद्धा पोटेन्शियल आहे, क्षमता आहेत. त्या क्षमतांचा योग्य वापर करण्यासाठी त्यांना आपण प्रयुक्त केलं पाहिजे. प्रॉब्लेम काय होतोय, आजच्या पालकांनी खऱ्या अर्थानं ह्या जन्माला आलेल्या आलेल्या मुलांचे किंवा त्या मुलींचे आलेल्या त्या पाल्याचे पंख कापायला सुरुवात केलेली आहे.
हां.
म्हणजे जी आज पालकांनी समो जमवलेली संपत्ती, पैसा आणि साधनसामुग्री आहे, ही साधनसामुग्री कुठेतरी त्यांच्यातल्या ॲबिलिटीज डेव्हलप हो म्हणजे होऊ न द्यायला कारणीभूत आहेत. आणि त्या ॲबिलिटीज डेव्हलप न झाल्यामुळे आजचा युवक किंवा आजची युवती कुठेतरी म्हणजे त्या क्षमतांच्या दृष्टीने भरकटलेले आहे.
भरकटतीये किंवा वेगळं काहीतरी विचार करते.
कारण जेव्हा खऱ्या अर्थानं म्हणतात ना की आधी हाताला चटके मग मिळते भाकर, तसं आयुष्यात जेव्हा प्रॉब्लेम्स येतात, माझा एक नेहमीचा कोट आहे की लाईफमध्ये चॅलेंजेस आले पाहिजेत.
मिळते भाकर. हां, हां.
येणारं चॅलेंज हे कधी एकटं येत नाही, त्याच्यासोबत अजून एक सी येतो आणि that C is for change.
Change.
म्हणजे बदल घडवायचा असेल तर चॅलेंजेस आले पाहिजे. त्यामुळे आजच्या युवक युवतींना माझा हाच प्रश्न राहणार आहे की इझी लाईफकडे जाऊ नका, परिश्रम करा. तुम्ही आज घेतलेला परिश्रम उद्या तुमचं आणि या देशाचं भवितव्य बदलणार आहे. सो आज पळून जाऊ नका, सैरभैर होऊ नका.
एक्झॅक्टली.
बरेचदा देशामध्ये पण आपण सांगत असतो की हे गॅजेट्स आणि टूल्स जे काय आहेत, म्हणजे सोशल मीडिया आहे, बरेचदा याच्यामध्ये भरकटतायत.
हो. सोशल मीडिया असेल, whatever.
म्हणजे गेम खेळण्यामध्ये, म्हणजे ग्राउंडवरच्या गेम गेम नाही आहेत, तर आजकाल मोबाईलवरच्या गेम खेळण्यामध्ये जो काही आपण टाइमपास करतोय आणि त्या युवक किंवा युवतीचं जी क्रिएटिव्हिटी आहे, जी क्रियाशीलता आहे, ती त्याच्यामध्ये कुठेतरी आज वेस्ट होत आहे आणि हे थांबलं गेलं पाहिजे.
Yes, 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 yes.
आणि त्यासाठी मला युवक युवतींना एवढंच सांगायचं आहे, हे गॅजेट्स, टूल्स, सोशल मीडिया यांचा उत्कृष्ट वापर करून तुम्ही उद्योजक बनू शकता.
अगदी.
पैसा कमवणं सर्वात सोपं आहे. तुम्ही तुमच्या स्वतःची जबाबदारी घ्या आणि पुढे या. बघा तुम्ही एका वेगळ्या उंचीवरती पोहोचले.
येस.
कारण खऱ्या अर्थानं सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्यांना त्या यशाची किंमत खऱ्या अर्थानं कळत नाही, पण शून्यातनं जेव्हा त्या एका शिखरावरती आपण पोहोचतो ना, त्यावेळेचा जो आनंद आहे तो मात्र प्रचंड जबरदस्त आहे.
किंमत कळणार नाही. एक्झॅक्टली, एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
आणि त्यासाठी काम करा. त्याची एकदा सर्वांनी ती चव चाखा चाखावी असं मला वाटतं.
ती चव चाखणं गरजेचं आहे. <chuckles> हो, हो. आणि हे शब्द तेव्हाच येतात ज्यावेळी आपण त्या फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून जन्म घेऊन काहीतरी विशिष्ट लेव्हलला पोहोचतो. आणि सरांची स्टोरी म्हणजे अ, मला सांगायला अभिमान वाटतोय की मी आज जे काही आहे इथे या कॅमेरासमोर जे काही बोलतोय किंवा जे काही स्किल मी अक्वायर केलं त्यामध्ये खूप मोठा मोलाचा सिंहाचा वाटा सरांचा आहे.
अगदी बरोबर.
कारण की सर अ, मला आठवतंय मला तुमच्याकडे यायचं होतं आणि मग मी वारंवार फोन करायचो, सर मला यायचं आहे तुमच्याकडं, कारण की मी प्रेरित होतो की मला काहीतरी करायचं आहे. सो आजच्या तरुणाईमध्ये हे कुठेतरी विझलेलं दिसत नाही सर?
नक्कीच. कारण मी आता पाहतोय ना की ही तळमळ, ती धडपड, म्हणजे बरेचदा आपण एकलव्यांचं उदाहरण घेतो की म्हणजे गुरूंचा गुरु द्रोणाचार्यांचा पुतळा बनवून त्या पुतळ्याची पूजा करून त्यांनी साधना केली आणि त्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अचीव्ह केल्या.
की हां. हां. हो.
म्हणजे उत्कृष्टता ती अचीव्ह करता येते, पण त्यासाठी आवश्यक ते परिश्रम घेण्याची जी काही क्षमता किंवा जी इच्छा आहे, तयारी आहे, ती आज कुठेतरी युवक युवतींकडं नाही असं मिळत नाहीये.
हो. बघायला मिळत नाहीये.
कारण काय, आज एका दिवसासाठी एखादी गोष्ट ट्राय करायची, मला हवं ते मिळालं तर ठीक, नाही तर मी सोडून निघालो.
हो.
मला हवं ते मिळालं तर काय यार, तुला तो मिळवण्याचा अधिकार आहे, तुझ्याकडे त्या क्षमता आहेत, तुम्ही त्या मागून खेचून ओढून आणल्या पाहिजेत, मिळवल्या पाहिजेत आणि त्यासाठी स्वतःला सिद्ध केला केलं पाहिजे, स्वतःला सिद्ध करायला हवं आधी.
एक्झॅक्टली. केलंच पाहिजे. हो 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 आणि तेच म्हणजे आपला प्रश्न पण हाच आहे आणि Thet Talk करण्यापाठीमागची माझी कन्सेप्ट पण हीच आहे. भारत हा तरुणांचा देश आहे. भारतामध्ये जगामध्ये आपण म्हणतो की मोदीजी भाषण करताना सांगत असतात की इस देश में सबसे ज्यादा कौन है तो युवक है, युवा है.
अगदी बरोबर. युवक है, युवक है.
तर मग आपल्या देशातला युवा करतोय काय?
युवा आज व्यसनाधीनतेमध्ये अडकत चाललाय, युवा आज नको त्या गोष्टींमध्ये अडकत चाललाय आणि याच्या पाठीमागे सुद्धा काही परकीय षडयंत्र असतात.
हा.
आज बरेच ज्या काही गेम्स आणि ह्या दिल्या जातात, लोक आज पबजी सारख्या गेममध्ये अडकून पडलेले आहेत.
हो. हा.
तर याच्या पाठीमागचं जागतिक वॉर आहे म्हटलं तरी हरकत नाही, कारण आजचा हा तरुण युवक आणि ही शक्ती कुठेतरी ड्रग्ज, ह्या गेम्स आणि अशा ह्या ॲडिक्शन्समध्ये लावून त्यांची ही शक्ती, देशाची ही शक्ती कुठेतरी आज बर्बाद करण्याचं कार्य, डिस्ट्रॅक्ट आणि डिस्ट्रॉय करण्याचं काम या माध्यमातून केलं जातं.
डिस डिस्ट्रॅक्ट केली जाते हा ना, डिस्ट्रॉय करून.
त्यामुळे युवक युवतींनी आता जागं झालं पाहिजे आणि स्वतःची जबाबदारी घेऊन मोठ्या उंचीवरती पोचलं पाहिजे, कारण जग आज इंटरनेटनं जोडलं गेलेलं आहे.
हो.
तुम्हाला हवी ती प्रत्येक गोष्ट, प्रत्येक प्रकारचं नॉलेज इंटरनेटच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही स्किल्स ॲक्वायर करण्यावरती काम केलं पाहिजे.
एक्झॅक्टली.
मला नेहमी जाणवतं, ज्यावेळेला आम्ही सुरुवात केली होती, म्हणजे इंजिनिअरिंग झालं आणि दोन हजार तीन साली मी जेव्हा पहिला जॉब पकडला, हार्डली दोन हजार रुपयांची सॅलरी होती महिन्याची.
अच्छा. अरे बापरे! एकोणीस साल किती?
महिनाभर काम केल्यानंतर दोन हजार रुपये, दोन हजार तीन साली.
दोन हजार दोन हजार तीन. ओके.
पण आत्ताची म्हणजे त्यावेळेला ती काहीच परिस्थिती नव्हती, म्हणजे ते पैसेसुद्धा म्हणजे असं वाटायचं की यार बरेच. आत्ताची परिस्थिती काय, आज मी आज काम केलं, मला लगेच आत्ता पैसा पाहिजे आणि मला अगदी बक्कळ पैसा पाहिजे, तर असं होत नाहीये. कारण पैसे त्यालाच मिळतात ज्याच्याकडे स्किल चांगले आहेत. म्हणजे व्हॅल्यू किंवा सॅलरी कोणाला मिळते?
हां.
सॅलरी कोणत्याही व्यक्तिमत्वाला मिळत नाही. तुम्ही दिसते कस दिसताय कसा, तू कसा दिसतोय, कशी दिसतेस, याला पैसे कोणी देत नाही. पैसे कोणाला मिळतात?
बरोबर.
तुझ्याकडे किती स्किल आहेत, तुमच्याकडे काय टॅलेंट आहे, त्या टॅलेंटला तुमची बाजारात, तुमच्याकडच्या असणाऱ्या स्किल्सवरती तुमची बाजारातली किंमत ठरते. So समाजामधली किंमत सुद्धा ही कोणीही तुम्हाला देत नाही, ती तुम्हाला मिळवावी लागते.
exactly. हो.
माझे बॉस मला नेहमी सांगायचे, म्हणजे रिस्पेक्ट आणि रिस्पॉन्सिबिलिटीज कोणी देत नाही, त्या मिळवाव्या लागतात, केपेबल बनावं लागतं आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं काम करायला हवं.
एक्झॅक्टली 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 एक्झॅक्टली. आणि खरं तर सरांच्या बॉसनी किंवा सरांच्या आयुष्यामध्ये जे कोणी मेंटोर आले, सरांना ज्यांनी कोणी रगडून घासून घडवलं, तेच बाळकडू आज आमच्याकडे येतंय. आज मी असेल किंवा अशी बरीच विद्यार्थी सरांचे आहेत जे त्यांच्या आयुष्यामध्ये सक्सेसच्या वाटेवरती आहेत. आणि सर, अशी विद्यार्थी घडत असताना तुमच्या समोर डोळ्यादेखत तुम्ही घडवलेला, तुम्ही पैलू पाडत असलेला हिरा चमकत असताना पाहताना तुम्हाला काय वाटतंय, त्यांच्याबद्दल काय वाटतंय?
खरं यश म्हणजे पैसे कोणीही कमवतं, पण खऱ्या अर्थानं आपल्या येण्यानं किंवा म्हणतो ना की आपल्या काहीतरी देण्यानं कोणाचं तरी आयुष्य उत्कृष्ट होताना त्याचा जो आनंद आहे ना तो इतर कोणत्याही आनंदापेक्षा प्रचंड मोठा आहे. मला आवर्जून सांगावंसं वाटतं की आज तेंडुलकर साहेबांना ज्या पद्धतीने भारतरत्न घेताना किंवा एवढा मोठा मी व्यक्तिमत्व बनलो, याच्यापेक्षा आचरेकर साहेबांना जास्त आनंद असणार आहे.
हा आनंद झाला असणार शंभर टक्के.
म्हणजे तो गुरुला जो आनंद होतो, म्हणजे आपण केलेल्या व्हॅल्यू खऱ्या अर्थानं लाईफ सार्थकी लागल्यासारखं वाटतं की आपल्यामुळे एखाद्याच्या व्हॅल्यू आयुष्यामध्ये आपण व्हॅल्यू ॲड करू शकलो.
येस येस
मी नेहमी सांगत असतो की प्रत्येक माणसाला मिळालेलं आयुष्य हे कशासाठी मिळालेलं आहे? हे काही घेऊन जाण्यासाठी मिळालेलं नाही. आज जर सभोवताली जर सर्वांनी आपण पाहिलं तर लोक काय करताना दिसतात आपल्याला, आने दो आने दो, मतलब हे माझं ते माझं हे माझं ते माझं.
आणि
पण म्हण आहे ना की बीते हुए कल पे आज जो आपको लग रहा है ना कि ये मेरा है ये मेरा है ये मेरा है, ये बीते हुए कल पे और किसी और का था, आने वाले पे आने वाले कल पे किसी और और का होने वाला है.
किसी और का है,
मतलब तुम्हारा क्या है, तुम्हारा तो कुछ भी नहीं है, तुम्हारा कुछ खाली हाथ जाएगा.
खाली हाथ आया है खाली हाथ जाएंगे.
सो जीवन मिला है तो इस जीवन में से आप एक ही काम कर सकते हैं और वो काम है आप लेकर नहीं देकर जा सकते हैं. आणि जगातली जेवढीही तुम्ही म्हणजे व्यक्तिमत्व बघितली, ज्यांना जगाला हेवा वाटतो अशी व्यक्तिमत्व जर बघितलं, महात्मा गांधींचं उदाहरण असो किंवा कोणाचंही असे उत्तुंग व्यक्तिमत्व असो, तर ही उत्तुंग काय आहेत?
एक्झॅक्टली, खरं यशाच्या उत्तुंग शिखरावरती आहेत असं म्हणू शकतो. हो, येस येस येस
कारण त्यांनी घेत घेण्यामध्ये रस नाही दाखवलं, तर त्यांनी देत गेले. ज्यांनी ज्यांनी दिलं ते आज खऱ्या अर्थाने यशस्वी झाले. म्हणजे खरं सिक्रेट लाईफमधलं लोकांना कळालंच नाही असं मला वाटतं. कारण आनंद हा देण्यात आहे.
एक्झॅक्टली.
पूर्वी आपली जी संस्कृती होती, बाला बारा बलुतेदार संस्कृती होती, त्याच्यामध्ये काय होतं की विनामूल्य तुमच्याकडे असणारं स्किल, तुमच्याकडे असणारी सेवा तुम्ही द्यायची होती, आदान प्रदान करायचं होतं.
हा,
त्यामुळे मी दिल्यामुळे येस तो जो म्हणजे प्रत्येक जण आज मराठी माणसाला खेकड्याची प्रवृत्ती दिली जाते, पण याच महाराष्ट्रात मी खेडेगावात वाढलोय, मी पाहिलंय बारा ते बलुतेदार सिस्टीम जी आहे ती मी अगदी जवळून अनुभवलेली आहे.
बदल्यात धान्य द्यायचे. येस येस येस, अनुभवले.
सो तो जो आनंद होता देण्यातला तो प्रचंड होता. म्हणजे प्रत्येक जण देण्यासाठी चढाओढ करत होता.
इवन एक्झॅक्टली एक्झॅक्टली
आज का कुणास ठाऊक, पण कुठूनही घेण्याची खेकड्याची प्रवृत्ती आली हे मला माहित नाही, पण हे कुठेतरी बदललं गेलं आणि हे पुन्हा बदलायला पाहिजे. कारण आयुष्य हे देण्यासाठी, घेऊन जाण्यासाठी नाही.
साठी नाही. आणि एक्झॅक्टली सर जे म्हटले की देण्याची वृत्ती, आम्ही रिसेंटली सोबतच जिथे कुठे जाईल तिथं असतो आणि गावी गेलो होतो. गावी गेल्यानंतर जी जुनी जाणती लोकं होती, म्हणजे लिटरली सर तुमच्याच तोंडून मला ऐकायला आवडेल, जाताना लोकांनी कसं कसं काय काय आपल्याला दिलं, जी जुनी लोकं होती त्यांनी.
हम्म.
म्हणजे आजही आहेत गावाकडचे जे अ, शेतकरी मंडळी असतील, इव्हन माझ्या वडिलांचं मी पाहिलं, माझ्या भावाबद्दल मी पाहिलं. सो ज्या ज्या घरात जिथे कुठे जायचं तर त्यांच्याकडे किती आहे हे बघायचं नाही, जे आहे ते द्यायचं आहे मला. लगेच पटकन ते पोतं, ते एखादं काय असेल ते सगळं गाडीत आणून टाकायचे, what ever, जिथे कुठे जाईल, जे आहे माझ्याकडे हे आहे, म्हणजे ती खरी श्रीमंत आहे.
कणस, फळं, जे काही असेल, जे काही शेतात पिकलेलं असेल. हा,
आज माणूस खऱ्या अर्थानं पैशानं श्रीमंत झालेला दिसतो, पण हे जे कल्चर आणि एक मातृत्व, आपुलकी, प्रेम हे जे होतं ना, ती प्रेमाची श्री श्रीमंती, ती आपुलकीची श्रीमंती कुठेतरी हरवलेली जाणवते.
हो, आपुलकी हरवली आहे. एक्झॅक्टली. कारण की खूप वेळा पाहायला मिळतं की माणसात माणूस राहिलेला नाही, भावाला भाऊ राहिलेला नाही. आणि अशा महाराष्ट्रातच नव्हे, पूर्ण देशभरात, म्हणजे आपल्या देशाची ही संस्कृती नव्हती, ॲक्वायर्ड आहे, जे की पाश्चात्य संस्कृतीला आपण फॉलो करायला चाललोय. काहीतरी भारी दिसतंय आपल्याला, चकाकणारं, चमकणारं, त्याच्या पाठीमागं जाण्याच्या ह्याच्यात आपल्याकडे हिरा आहे, आपल्याकडे हिऱ्यापेक्षाही अजून भारी काहीतरी आहे, ते आपण गमवू लागलोय sir. Exactly Sir, तोच माझा प्रश्न पुढं असा असेल की बाबा राजकारण, कारण की आपण थेट बोलणार आहे, नाव पण Thet Talk आहे आणि आपला मुद्दा हा गरजेचा होता की राजकारण, राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
Exactly, exactly.
म्हणजे एक उद्योजक, एक गर्भसंस्कार कोच, एक मेंटॉर, एक गुरु म्हणून तुम्ही आज आमच्या आयुष्यामध्ये हजारो युवकांच्या आणि हजारो गर्भवती मातांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन तर घडवताय, पण राजकारण हा महत्वाचा पिलर आहे का तुमच्या दृष्टिकोनानं?
अगदी बरोबर आहे. खूप महत्त्वाचा पिलर आहे. एखादं कुटुंब चालवत असताना कुटुंब प्रमुख असतो, तसं देश चालवत असताना देशाचा एक प्रमुख असतो आणि असायलाच हवा.
Exactly, exact, yes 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 yes
फक्त त्या प्रमुखाचे जे इथिक्स आहेत ते त्या ज्याने त्याने आपल्या आपल्या पद्धतीनं पाळले गेले पाहिजेत. सो राजकारण हा खूप महत्त्वाचा भाग आहे. जरी राजकारण घाण आहे, खराब आहे असं म्हणून सर्वच चांगल्या लोकांनी बाहेर राहिलं तर मग घर किंवा देश चालायचं कसं?
हा,
त्यामुळे राजकारणात चांगल्या व्यक्तिमत्वाने उतरलंच पाहिजे, परिवर्तन घडवलंच पाहिजे.
एक्झॅक्टली,
परिवर्तन घडवण्याच्या दृष्टीने प्रत्येक अशा व्यक्तिमत्वाने याच्यात उतरायला हवं. मला एक असं मध्यंतरी विचार आला की ज्या पद्धतीने सीमेवरती काम करत असणारा जवान आत्ता गोळी लागणार आहे का उद्या लागणार आहे गोळी हे माहिती नाहीये, बट तो पहिल्या दिवशी म्हणजे आर्मीमध्ये भरती होत असताना घरच्यांना आणि त्याला स्वतःला माहिती असतं कधीही काही होऊ शकतं, टिल तो देशसेवेसाठी त्या सीमेवरती उपस्थित आहे.
माहिती नसतं. हो हो, तरी पण छातीचा कोट करून उभा असतो.
म्हणजे नोन असताना तो त्या से-, से-, सेवेमध्ये रुजू झालेला आहे. अगदी तसंच राजकारणात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तिमत्वानं, युवकानं, युवतीनं या देशासाठी मी स्वतःला समर्पित करतोय या विचारानं या राजकारणात यावं आणि हुशार बुद्धिवान अशा व्यक्तिमत्वाने राजकारणात आज येण्याची गरज आहे, तरुणांनी येण्याची गरज आहे.
हा
पारंपरिक पिढ्यान पिढ्यांचं जे काही अ, राजकीय म्हणजे घराणेशाहीचं राजकारण जे चालू आहे ते कुठेतरी आज युवकांनी मोडीत काढण्याचं गरजेचं आहे.
हा, आज थेट बदल होणं गरजेचं आहे.
आणि खरं तर हाच थेट बदल व्हायला पाहिजे.
एक्झॅक्टली,
घराणेशाही, कारण सी राजकीय वारसा असायला नाही पाहिजे, बौद्धिक वारसा, बौद्धिक क्षमतांच्या जोरावरती तुमच्या हातात अ, सूत्र आली पाहिजेत किंवा ते गोष्टी आल्या पाहिजेत.
yes yes yes, exactly. जसं म्हटलं जातं की वारसानं संधी मिळते, पण कर्तृत्व हे सिद्ध करावंच लागतं.
सिद्ध करावं लागतं.
पण आजकाल कर्तृत्व नसणारे राजकारणाच्या किंवा वारसाच्या बेसिसवरती उच्च सत्तेच्या उच्च पदावरती बसलेले.
वारशाच्या बेसिसवरती जाऊन खुर्चीवर बसलेले आहेत. हा, मग कर्तृत्ववान व्यक्तींनी पुढे यायला पाहिजे. आज जरांगे पाटलांसारखं उदाहरण आहे आपल्याकडं, की अशी उदाहरणं आहेत.
हो.
कर्तृत्वाच्या जोरावरती तुम्ही येऊ शकतात, चळवळीच्या जोरावरती पुढे येऊ शकतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मूलमंत्र आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
संघर्ष करा.
तर मला वाटतं की पुन्हा असंच हीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच हा मूलमंत्र आपल्याला पुन्हा एकदा जोपासण्याची गरज आहे असं मला वाटतं.
जोपासण्याची गरज आहे. Yes, yes, yes. कारण की राजकारण हा विषय म्हणजे आज आपण सिटीत राहतो, पुण्यासारख्या सिटीमध्ये आपण राहत असताना राजकारण या विषयाकडे म्हणजे आजकालच्या आता आमची जनरेशन झेड, जे जेन झी असं म्हटलं जातं, तर या जनरेशनला मी ज्यावेळी राजकारणाबद्दल विचारायला गेलं, ओल्ड स्कूल आहेस तू, तुला काय कळतंय, तू तू आमच्यात बसू नको, तू तिकडे जा. म्हणजे ही जी मुलांमधून येणारी हे आहे ती तिथून खंत वाटते. कारण की जो पिलर देशाच्या उभारणीसाठी गरजेचा आहे, जो पिलर तुमच्या आमच्या अस्तित्वासाठीच आहे, त्या पिलरलाच इग्नोर केलं जातं.
कारण कसं आहे, दिशा दिली जात नाहीये.
हम्म.
राजकारण राजकारण असो किंवा उद्योजकता असो, याचं बाळकडू आपल्याला दिलं जात नाही आणि ते बाळकडू मिळालं गेलं पाहिजे.
एक्झॅक्टली. हो.
खऱ्या अर्थानं मला नेहमी वाटतं की आज जर का छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जर का जन्माला आले तर यावेळेला ते हातात तलवार घेऊन नाही तर तराजू घेऊन येतील. कारण आत्तासुद्धा पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळी ज्या वेळेला हिंदवी स्वराज्य स्वतःचं एक राज्य निर्माण करण्याची काळाची गरज होती, आजही तसंच मला वाटतं की सर्व मराठ्यांना संबोधित म्हणून मी सांगू इच्छितो की आजही पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म घ्यायचा झाला तर यावेळेला हातात तराजू घेऊन यावं लागेल.
Golden statement.
कारण आजचं युग हे उद्योगधंद्यांचं युग आहे आणि उद्योगधंद्यांचं मराठी साम्राज्य जगाच्या अटकेपार पोहोचवण्याची जबाबदारी एखाद्याला आता घ्यावी लागणार आहे आणि त्यासाठी तरुण युवक आणि युवतींनी पुढाकार घ्यायला पाहिजे, उद्योगधंद्यांमध्ये यायला पाहिजे. माझं नेहमीच एक स्टेटमेंट आहे की खरंच पैसे कमवणं खूप सोपं आहे, जगणं अजिबात अवघड नाही. निर्मात्यांना आपल्याला निर्माण केलंय तर त्यांना आपल्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेतलेली आहे.
Yes.
जगायला काही लागत नाही, कुत्री मांजरं सुद्धा आयुष्यात जगतात, पण आपण फक्त जगायसाठी आलेलो नाहीत. आपण माणूस म्हणून जन्माला आलोय तर आपलं कर्तव्य आहे की आपण व्हॅल्यू ॲड करण्यासाठी जन्माला आलोय. तर हे Value add करण्याचा हेतून तुम्ही काम करायला सुरुवात करा आणि बघा निसर्ग तुम्हाला मदत करायला लागेल.
Exactly.
ऑटोमॅटिकली पूरी कायनात आपको पूरे शिद्दत से मदद करना शुरू कर देगी.
Yes, yes. आणि खरंच याच वाक्याबरोबर आपण इथं थांबूया, कारण की राजकारण या विषयावरती सर थेट बोलले आणि आपल्याला थेट बदल घडवायचा आहे सरांनी जसं सांगितलं. आणि खरंच सरांचे विचार आज आपल्याला पोहोचवणं गरजेचं आहे, कारण की ज्या विचारातून मी घडलोय, ज्या विचारातून माझ्यासारखे असंख्य युवक घडत आहेत, आणि तो विचार सर नक्कीच तुम्ही माझे गुरु आहात, तुमचा गुरुमंत्र मी नक्कीच येणाऱ्या भावी सगळ्या पिढीकडे माझ्या जनरेशनपर्यंत जरी पोहोचू शकलो तरी मी तुमच्याकडून शिकलेली विद्या साध्य केली असं म्हणू शकतो. Thank you so मच.
नक्कीच, आणि खूप शुभेच्छा.
असेच आशीर्वाद माझ्यावरती. Thank you so much. खूप आपला वेळ वेळ देऊन मला मदत केल्याबद्दल धन्यवाद.